शेतकऱ्यासाठी आता आनंदाची बातमी. शेतकरी मित्रांनो, आता बघा, साेलापूर जिल्ह्यातील दोन पॉईंट दहा लाख शेतकरी पीक विम्यास पात्र ठरलेले आहे. दोनशे ब्याऐंशी कोटी मिळणार भरपाई, समोर आले मोठे अपडेट. तर शेतकरी मित्रांनो, कोणत्या शेतकऱ्याला मिळणार आहे, ठीक आहे, तिच्या तालुके कोणत्या अशी संपूर्ण आपण माहिती सांगणार आहोत. शेतकरी मित्रांनो बघा, आता साेलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना खरीप पीक विम्याची रक्कम मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. आता पुढील आठवड्यापासून या रकमेचा वाटप होणार आहे. जिल्ह्यातील दोन लाख दहा हजार सहाशे त्रेसष्ट शेतकऱ्यांना ही भरपाई मिळणार आहे. दोनशे ब्याऐंशी कोटी वीस लाख रुपये इतकी नुकसान भरपाई शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो बघा, जिल्ह्यातील सात लाख तेहतीस हजार नऊशे त्रेपन्न शेतकऱ्यांना खरीप पीक विमा योजनात भाग घेतला होता. जिल्ह्यात उतार जे काय पोटी हस्त नक्षाच्या पडताळणी मोठ्या पावसामुळे खरीप हंगामातील पिकाचे मोठे नुकसान झाले होते. पिकाच्या नुकसान भरपाईसाठी सुमारे सव ला सव्वा लाख शेतकऱ्यांनी पीक विमा कंपनीला नुकसानीची माहिती कळवली होती. त्यानुसार जे का बाधित शेतकऱ्याला पिकाचे विमा कंपनीकडून पंचनामा करण्यात आले. पिकाचे नुकसान झाल्यामध्ये प्रमुखाने बार्शी जे काय बरेच इथं गावा इथं तुम्हाला ब बघू शकता की आपण तुम्हाला स्क्रीनशॉट बी इथं लावून दाखवतो. ठीक आहे, यामध्ये बघा, सोयाबीन, उडीद, तूर, मका, बाजरी, खरीप, ज्वारी या पिकाचे नुकसान झाले आहे. खरीप हंगामात पंतप्रधान पीक विमा योजनांतर्गत अटल इन्शुरन्स कंपनीने नियुक्ती करण्यात आली होती. मात्र राज्य सरकारने येत्या जे का हरिस्त विमा हप्त्याची रक्कम न भरल्यामुळे शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळू शकली नव्हती. आता मात्र काही दिवसांमुळे पूर्वी राज्य सरकारने रक्कम भरपाईमुळे शेतकऱ्याला खरीप पीक विमा रक्कम मिळण्याचा मार्ग जे का मार्ग मोकळा झालेला आहे. आता कंपनीच्या वतीने दिलेल्या माहितीनुसार साेलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्याला पुढील आठवड्यापासून या विम्याची रक्कम मिळणार आहे. ही रक्कम थेट शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग होणार आहे. खरीप पीक विम्याची रक्कम मिळण्यामुळे येणाऱ्या शेतीच्या हंगामात शेतकऱ्याला मदत होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो बघा, साेलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्याला पुढील आठवड्यापासून खरीप पीक विम्याची रक्कम मिळण्यास सुरुवात होईल. जे काय विम्याची रकमेत तालुके वाटप होणार आहे, जे का तालुक्यास वाट तालुक्यानंही वाटप होणार आहे. ठीक आहे, जर शेतकरी मित्रांनो तुम्हाला काय अजून काही माहिती पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.